आपला प्रभाग आपला नेतामध्ये पहा राष्ट्रवादीचे इच्छुक उमेदवार दिपक मानकर यांची मुलाखत.
भाऊ, आपलं स्वागत.
नमस्कार.
महानगरपालिका 2017 आता येऊन ठेपली आहे, तुमची तयारी काय आहे त्याबद्दल सांगा.
जो 10-10 वर्ष सातत्यानं काम करतो त्याला तयारीची आवश्यकता लागत नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि गेल्या 30 वर्षाच्या कालावधीमध्ये मी जे काम केलेलं आहे, राजकीय जीवनापेक्षा सामाजिक जीवनामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं काम करावं ही भावना माझी पहिल्यापासून राहिलेली आहे आणि त्या पद्धतीने मी काम करत आलेलो आहे. आणि या 10 वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम या परिसरामध्ये केलेलं आहे. मग पाण्याचा प्रश्न असेल, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुष्काळ होता, परंतु माझ्या प्रभागामध्ये एक देखील टँकर लागला नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. मग स्वच्छता अभियान असेल महानगरपालिकेचं, त्याच्यामध्ये चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आपल्याला यशवंतराव चव्हाण पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे आणि साधारण 84 लाख रुपयाचं बक्षीस देखील मिळालेलं आहे. या परिसरामध्ये राहणाऱ्या गोरगरिबाचे दुःख दूर करण्याचं काम मी माझ्या आयुष्यामध्ये सातत्यानं केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्राथमिक शाळा असेल, जिम्नॅशियम असेल, समाज मंदिरं असतील आणि महिलांना स्वयंरोजगाराची केंद्र देखील आपण या ठिकाणी निर्माण केलेली आहेत की ज्या ठिकाणी महिला स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतःचा उद्योग निश्चितपणाने करू शकतील. युवकांना देखील प्लेसमेंटच्या माध्यमातून आपण नोकऱ्या देण्याचा प्रयत्न देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी केलेला आहे. आणि महानगरपालिकेच्या ज्या काही मूलभूत गरजा असतात, मग पाणी प्रश्न असेल किंवा ड्रेनेज असेल, लाईटची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या सोयीसुविधा आपण त्यांना सातत्याने या परिसरामध्ये दिलेल्या आहेत. परंतु याच्यापेक्षा आपण समाजाला काहीतरी वेगळं देऊ शकतो ही भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये सातत्यानं राहिलेली आहे. त्यामुळे त्यांना लागणाऱ्या आरोग्याच्या सुविधा, त्यांना लागणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ॲडमिशन असतील, कारण की आपल्याला माहिती आहे की स्लम भागामध्ये शिक्षणापासून वंचित असणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये असतात. मग यांचं शिक्षणाचा देखील भार आपण स्वीकारावा आणि तो मी स्वीकारलेला आहे, मोठ्या प्रमाणावर स्वीकारलेला आहे की ते मुलं शाळेमध्ये जाण्याकरता त्यांना ज्या काही शैक्षणिक सुविधा देण्याचा प्रयत्न माझा राहिलेला आहे तो त्यांना मी सातत्यानं दिलेला आहे. आणि गरिबाचं दुःख दूर करणारा मी दीपक आहे याचा मला अभिमान आहे, कारण की समाजामध्ये काम करत असताना गरिबी मी जवळनं पाहिलेली आहे आणि त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या वेदना आहेत ना त्या दूर करण्याचा प्रयत्न मी सातत्याने माझ्या आयुष्यामध्ये केलेला आहे आणि हेच काम मला सातत्याने करायचं आहे. कारण निवडणुका येतात जातात, मग काही काही नगरसेवक असतील, काही काही पुढारी फक्त कामापुरते नागरिकांना वापरतात, तर तसं माझं त्यांचं नातं नाही आहे. माझं नातं हे त्यांचं ऋणानुबंधाचं आयुष्यभरासाठी मी जोडलेलं आहे आणि हे नातं जपण्याचा प्रयत्न मी माझ्या आयुष्यामध्ये सातत्यानं केलेला आहे. त्यामुळे निवडणुकीचा कालावधी आला म्हणून मला लोकांना काही वेगळं सांगण्याची आवश्यकता या ठिकाणी नाही. लोकांना माहिती आहे की दिपक मानकर आपल्या प्रत्येक हाकेला धावून येणारा कार्यकर्ता, ही जाणीव नागरिकांना निश्चितपणाने आहे. त्यामुळे आपल्याला नवीन येणाऱ्या या प्रभागामध्ये आणखी माझे भरपूर उपक्रम आहेत की ज्याचा उपयोग समाजाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून म्हणजे सोसायटी एरियामध्ये देखील मी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आणि हे काम करत असताना सोसायटी एरियातल्या नागरिकांचा देखील माझ्यावरती विश्वास आहे की दिपक मानकरांना जी जबाबदारी आपण देणार ती यशस्वीरित्या दिपक मानकर निश्चितपणाने पार पाडतील, हा विश्वास नागरिकांना आहे. आणि हे काम करत असताना या परिसरामध्ये शिवसृष्टीचा प्रोजेक्ट देखील आपला उभा राहतोय. कोथरूड कचरा डेपोच्या जागेवरती साधारण 28 एकरची जागा आहे. मी 2010मध्ये हा ठराव महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये मांडला होता आणि त्याला मान्यता देखील बहुमतानं या ठिकाणी सर्वानुमतेने ती मान्यता त्या ठिकाणी मिळाली. आणि आता मेट्रो आणि शिवसृष्टी असं त्या ठिकाणी निर्मिती झाल्याशिवाय राहणार नाही. या परिसराला, या रोडला, पौड रोडला आपण राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचं नाव देखील दिलेलं आहे. आणि हा राष्ट्रमाता जिजाऊंचं नाव देण्याचं उद्दिष्ट एवढंच की हा मार्ग शिवसृष्टीला जाणारा मार्ग आहे, त्यामुळे हे नाव खऱ्या अर्थानं उचित नाव असणार आहे. त्याचप्रमाणे नागरिकांच्या या ठिकाणी काम करत असताना ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात त्यांना विरंगुळा केंद्र असावं. मग आता या ठिकाणी सर्वे नंबर 44चा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरामध्ये निर्माण झाला होता. आता मध्यंतरी DPच्या कामामध्ये डेव्हलपमेंट प्लॅनच्या संदर्भामध्ये 32 एकरवरती त्या काही भाग त्यांनी कमर्शियल झोन म्हणून त्या ठिकाणी रिझर्वेशन टाकलेलं होतं. मग मी साधारण 4000 लोकांच्या सह्यांची मोहीम हरकती घेतल्या त्या ठिकाणी. मग आजच्या मितीला ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केल्यानंतर पुन्हा ते गार्डन करण्यात आल्याचा मला आनंद निश्चितपणाने आहे की या परिसरामध्ये नागरिकांना चांगलं गार्डन मिळणार आहे, लहान मुलांना प्लेग्राऊंड चांगल्या पद्धतीचे मिळेल आणि अनेक सुविधांचा हा प्रभाग हा निश्चितपणाने असणार आहे. मला खात्री आहे की लोक माझ्याबरोबर राहतील, कारण की मी सामाजिक जीवनाचा जो प्रवास जीवनामध्ये स्वीकारलेला आहे त्या प्रवासावरती माझ्या वाटेवरती ही लोकं या निश्चितपणाने येतील, कारण की मी चांगल्या मार्गाने त्यांना नेण्याचा प्रयत्न माझ्या आयुष्यामध्ये करणार. परिसरातील नागरिक, मध्यमवर्गीय जे सोसायटीमध्ये राहणारा जो समाज आहे ते देखील माझ्याबरोबर चांगल्या पद्धतीने राहतील. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले की माणसाने माणसावरती प्रेम करावं, तेच काम मी माझ्या आयुष्यामध्ये करत आहे. आणि ते काम करत असताना मला विशेष आनंद वाटतो की पक्षाची एक भूमिका असते आणि भारतीय लोकशाहीने आपल्याला लोकप्रतिनिधी चांगला असण्याकरता मतदानाची प्रक्रिया आपल्यासमोर आणून ठेवलेली आहे घटनेच्या माध्यमात. या प्रक्रियेमध्ये नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की याच्या माध्यमातूनच चांगला लोकप्रतिनिधी समाजासमोर येऊ शकतो, त्यांनी जर सहभाग घेतला तर.
त्यामुळे नंतर मग बोलण्यापेक्षा काही लोक नंतर सांगतात मग मी असताना असं केलं असतं, मग यांनी असं केलं, त्या नगरसेवकांनी तसं केलं, हे करण्यापेक्षा तुम्हाला जो योग्य लोकप्रतिनिधी वाटेल त्याच्या पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे आणि समाजामध्ये परिवर्तन करण्याची क्षमता असणारा लोकप्रतिनिधी आपण निवडून द्यावा असं मला या ठिकाणी लोकांना आवाहन करावं असं वाटतं.
महानगरपालिकेमध्ये तुम्ही उपमहापौर पद निभावलेलं आहे, तर कसा तो अनुभव होता आणि तुम्ही नगरसेवक पण होता, तर तो थोडक्यात सांगा.
उपमहापौर पद जे मला मिळाले ते या सर्व नागरिकांच्या आशीर्वादानेच मला मिळालं आणि पक्षाच्यामुळे मिळालं होतं मला त्यावेळी. परंतु हे सगळं करत असताना उपमहापौर झाल्यानंतर सभागृहामध्ये चांगलं एक वातावरण राहावं, पुणे शहरातल्या नागरिकांचे प्रश्न समाजासमोर सातत्यानं यावे याच्याकरता माझा संकल्प मी त्या ठिकाणी केलेला होता आणि माझा कालावधी हा अतिशय चांगल्या पद्धतीने मी लोकांच्या सेवेकरता निभावला याचा मला विशेष आनंद या ठिकाणी नमूद करावा वाटतो. पाण्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणावर होते, त्याकरता मी महानगरपालिकेच्या चांगल्या पद्धतीने मिटिंगचं आयोजन केलं, त्याचं नियोजन केलं. म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पुणे शहरातली चांगली असावी याच्याकरता माझा प्रयत्न होता, त्यावेळी तो देखील मी केलेला आहे. शिक्षण मंडळाच्या माध्यमातून काम करणाऱ्या विद्यार्थ्यांचा जीवनक्रम चांगला असावा, त्यांना गुणवत्ता वाढीसाठी चांगलं काम केलं जावं याच्याकरता माझा प्रयत्न त्या ठिकाणी होता. पुण्यामध्ये स्वच्छ आणि सुंदर पुणे असावं याच्याकरता देखील मी प्रयत्न केलेले आहेत. जी जबाबदारी मला वाटलं की समाजाकरता आपण ह्या ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या निश्चितपणाने चांगल्या पद्धतीने काम त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. शिक्षण मंडळाचा अध्यक्ष असताना साधारण 23 इंग्रजी माध्यमच्या शाळा मी म्हणजे 2003मध्ये शिक्षण मंडळाचा अध्यक्ष होतो आणि साधारण 1.25 लाख विद्यार्थी त्यावेळी शाळेमध्ये होते आणि 4-4.5 हजार शिक्षक त्यावेळी, आणि या सगळ्यांची जबाबदारी माझ्यावरती होती आणि मी ती जबाबदारी यशस्वीरित्या त्या ठिकाणी पार पाडली होती. मला आठवते की त्यावेळी धुणं भांडी करणाऱ्या बाईचा मुलगा महेश आंबेकर नावाचा मुलगा स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रामध्ये पहिला आला होता आणि त्याची सर्व शिक्षणाची जबाबदारी त्यावेळी मी स्वीकारलेली होती आणि शिक्षण होईपर्यंत त्याला मी मदत केली. असे अनेक विद्यार्थी आहेत की जे गरजवंत आहेत, ते माझ्या सहवासामध्ये आले तर माझ्या माध्यमातून त्याला मदत केली जाते. स्नेहांकित नावाची संस्था सदाशिव पेठमध्ये अंध मुलांची संस्था आहे, राहुल देशमुख ती संस्था चालवते. संस्थेला देखील माझ्याकडून बऱ्याचशा प्रमाणामध्ये म्हणजे ती जागा देण्यापासून मी त्या ठिकाणी मदत केलेली आहे राहुल देशमुखला. तिथं 200 विद्यार्थी, अंध विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर एज्युकेशन त्या ठिकाणी दिलं जातं. आणि शिक्षण मंडळामध्ये असताना मला आठवतं की साधारण 65,000 विद्यार्थ्यांना आपण कॉम्प्युटर एज्युकेशन त्यावेळी चालू केलं आणि ती परंपरा आज देखील चालू आहे. परंतु विद्यार्थी, गोरगरीब विद्यार्थी हा जीवनामध्ये स्वतःच्या पायावरती उभा राहायला पाहिजे. गरिबाचं दुःख त्याच्या मुलगा भविष्यामध्ये दूर करणारा ही भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये सातत्यानं राहिलेली आहे. त्यामुळे ही मुलं शिकली पाहिजे, ही शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, ही भावना माझ्या मनामध्ये सातत्यानं राहिलेली आहे.
भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जे नोटाबंदी केली त्याच्यानंतर आता महागाईचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर हे महागाई कशा पद्धतीने वाढत चालली आणि हे कुठेतरी जो सामान्य नागरिक आहे त्याची पिळवणूक केली जाते असं वाटतंय?
नाही, नोटबंदीचा निर्णय मोदी सरकारनं जो घेतलेला आहे त्यामध्ये त्यांनी भ्रष्टाचार आणि एक काळा पैसा या संदर्भामध्ये नोटबंदी या संपूर्ण देशाने स्वीकारली. परंतु ज्या पद्धतीनं मोदी सांगतात की बाबा सर्वसामान्य नागरिक याच्यामध्ये सुखावेल, गोरगरीब नागरिकाला योग्य न्याय मिळेल, अशी परिस्थिती तरी या देशामध्ये राहिलेली नाही आहे. चांगले चांगले अर्थतज्ञ सांगतात की संपूर्ण जगामध्ये अशी अर्थव्यवस्था कुठेही नाही की नोटबंदीच्यामुळे सर्वसामान्य माणसाला स्वतःचे पैसे काढायला 8-8 तास रांगेमध्ये उभं राहावं लागतं आणि ती परिस्थिती आज देखील आहे. व्यापारी वर्ग ज्यांचे चांगल्या पद्धतीनं व्यवसाय होते 25% येऊन पोहोचलेला आहे. शेतकऱ्यांचे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हाल झालेले आहेत. म्हणजे जिल्हा बँकांवरती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी बंदी आणली, त्यांना काही कार्यभागच करून दिलेला नाही. तर या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर एक गोष्ट निश्चितपणाने की सहकार क्षेत्रच यांना संपूर्ण महाराष्ट्रातलं संपूर्ण टाकायचं असं मला दिसून येतं. या पद्धतीने हे वागवलं जाते सहकारी क्षेत्राला, हे अतिशय चुकीची पद्धत आहे. आणि शेवटी सहकार क्षेत्राच्या माध्यमातून शेतकरी जगला जातो, शेतकऱ्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतोय आणि हा देश कृषीप्रधान देश आहे आपला आणि या कृषीप्रधान देशामध्ये देशातील शेतकऱ्याची अवस्था तर एवढी वाईट असेल तर यांचा भविष्यकाळ कशा पद्धतीने उज्ज्वल होणार हा विचार देखील या निमित्तानं आपण करायला पाहिजे. आपण बघितलं की कालच खादी ग्रामोद्योगच्या ह्याच्या संदर्भामध्ये मोदींनी गांधीजींच्या ऐवजी स्वतःचे फोटो त्या ठिकाणी छापण्याचा प्रयत्न केला. महात्मा गांधी या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये 150 वर्ष राज्य करणाऱ्या ब्रिटिशांना पळवून लावण्याकरता चले जावचं आंदोलन उभं केलं म्हणून ह्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. लाखो लोकांनी आपलं योगदान, आपलं बलिदान या देशाकरता दिलेलं आहे. आणि मोदींनी हे सगळं करत असताना गुजरातमधलं गोध्राकांड विसरू नये असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं, कारण की या आठवणींना त्यांनी उजाळा या निमित्तानं दिलेला आहे. महात्मा गांधींनी अहिंसेचा मार्ग आपल्या जीवनामध्ये सातत्यानं स्वीकारलेला आहे आणि मोदींनी आपल्या आयुष्यामध्ये किंवा अमित शहांनी काय केलं हे आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु या गोष्टीचा विचार सर्वसामान्य नागरिकांनी करण्याची वेळ निश्चितपणाने आलेली आहे. मतदानाच्या माध्यमातून लोकसभेच्या निमित्तानं नागरिकांनी विश्वासानं त्यांना लोकसभेमध्ये आणि राज्य शासनामध्ये निवडून दिलं, परंतु निवडून दिल्यानंतर 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी ज्या ज्या घोषणा केल्यात त्या सगळ्या फोल ठरलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं होतं की काळा पैसा स्विस बँकेतून आम्ही सगळ्या पद्धती, अख्खी लिस्ट आहे त्यांच्याकडं, स्विस बँकेमध्ये कोणाकोणाचे पैसे आहेत. मग ह्या लोकांना न आणता मल्ल्या जाऊ शकतो या देशात, 8,000 कोटीला या देशाला फसवणूक मल्ल्या करतो, त्याचा साधा पासपोर्ट देखील जरी यांनी काढला तर मल्ल्या जाऊ शकला नसता. परंतु अनेक उद्योजक जे मोठमोठे उद्योजक आहेत त्यांना पाठीशी घालण्याचं काम मोदी सरकार मोठ्या प्रमाणामध्ये करते आणि जर कोण बोलायला गेलं तर त्याला दाबण्याचं काम देखील सरकारच्या माध्यमातून, मग इन्कम टॅक्सच्या माध्यमातून यांना कुठेतरी ब्रेक देण्याचं काम करते. त्यामुळे व्यापारी लोक स्पष्टपणे बोलत नाहीत. व्यापारी म्हणजे असं घाबरून जातो, त्याला आपण कशाला या वादाच्या भोवऱ्यामध्ये जायचं. परंतु या देशामध्ये नोटबंदीच्यामुळे लागलेली आगीची झळ एक दिवस मोदींच्या घरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही, कारण की हे जगाचा इतिहास हा की जे हुकुमशाहीच्या माध्यमातून जर आपली यंत्रणा राबवण्याचा प्रयत्न कुठल्या हुकुमशाहीने केला तर हिटलरचा अंत कसा झाला आहे हे आपण पाहिलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मोदी त्या अस्ताला गेल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नमूद करावा असं वाटतं. त्यामुळे या नोटबंदीच्यामुळे नागरिकांनी स्पष्टपणे आपलं मत व्यक्त करायला पाहिजे. 8-8 तास रांगेमध्ये ज्या युवक युवतीने त्यांना हे सरकार आणण्याकरता जी मदत केली, कॅशलेस व्यवहार करा फक्त सांगावंसं वाटतं, परंतु या सगळ्या गोष्टी शक्य आहेत का? हां, काळ्या पैशाच्या विरोधात आम्ही देखील मंडळी आहोत, परंतु ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाला आजच्या मितीला इतका त्रास सहन करावा लागतोय, या त्रासाला कधी उत्तर मिळणार आहे हा विचार देखील नागरिक करायला लागलेत. आणि मला या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करायचं वाटतं की 2017च्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर भाजपला मिळाल्याशिवाय राहणार नाही. नागरिक हे मतदानाद्वारे त्यांचा हक्क बजावल्यानंतर आपल्या लक्षात येईल की निश्चितपणे नागरिक जागृत झालेले आहेत. कारण लोक सुज्ञ लोक आहेत, मतदार हा सुज्ञ आहे, त्याला कुठलाही भूलथापांना तो कधी बळी पडत नाही. हां, परंतु नोटबंदीच्या माध्यमातून एवढा देश त्याच्या संकटातून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जातोय आणि मोठे मोठे अर्थतज्ञ सांगतायत, म्हणजे त्या ठिकाणी गव्हर्नरला काय बोलायचा अधिकारच दिलेला नाही आहे. मध्यंतरी एक कमिटी त्या ठिकाणी बसल्यानंतर गव्हर्नरला सांगता आलं नाही की बाबा हे आदेश आम्ही दिलेले नाही तर मोदी सरकारने दिलेले आहेत. म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हे आदेश जायला पाहिजे, तर ते देखील त्या ठिकाणी कुठलेही आदेश नसताना अशा पद्धतीनं हे संपूर्ण व्यवस्थापन बिघडलेलं आहे. आणि नोट देशाची परिस्थिती आणि एकीकडे त्यांनी जे शहीद जवान झालेले आहेत त्यांच्या संदर्भात उदाहरणं द्यायची आणि एकीकडे वेगळ्या म्हणजे साधारण 180 लोक या सगळ्या नोटबंदीच्या प्रवासामध्ये गेलेली आहेत आणि एक मृत्युमुखी पडलेले आहेत, तर यांचा विचार यांचा कुठलाही उल्लेखही होत नाही. म्हणजे सर्वसामान्य माणसाला फक्त दाबायचं काम या ठिकाणी मोदी सरकार करत आहे. मला असं वाटतं की भाजप सरकार लोक विसरली आहेत. ज्या पार्टीच्या माध्यमातून मोदी उदयाला आले ते भाजप राहिलेलंच नाही, आता फक्त मोदी सरकारच म्हणतायत. त्यामुळे हा विचार देखील नागरिकांनी खऱ्या अर्थाने करायला पाहिजे. म्हणून मी सांगितलं की हुकुमशाहीचं जे पर्व आहे ते अस्ताला गेल्याशिवाय राहत नाही. या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित केलेली आहे, लोकशाही सर्वसामान्य नागरिकांना मंजूर आहे. त्यामुळे या लोकशाहीच्या प्रवासामध्ये लोक सातत्यानं राहतील आणि तो प्रवाह जो आहे तो चांगल्या पद्धतीनं समाजापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कारण की लोकशाहीचा मार्ग या भारतानं स्वीकारलेला आहे. शहीदांबद्दल आम्हाला देखील अभिमान आहे, देशाकरता त्यांचं योगदान आहे. कुठलं तरी एक सर्जिकल स्ट्राईक झालं आणि त्याचं भांडवल आपण करायचं, ज्यांनी बलिदान केले, ज्यांनी त्याग त्या ठिकाणी केलेल्या देशासाठी, त्यांना कुठलं क्रेडिट नाही. हां, हे मी असताना हे केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चुकीच्या आहेत. देशासाठी त्याग करणारे लाखो मंडळी या देशामध्ये निर्माण झाली गेली देखील.
परंतु त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम मोदी सरकारने जर केलं तर खूप चांगलं होईल, कारण की या देशाकरता स्वातंत्र्यप्राप्तीकरता जे योगदान अनेकांनी दिलेलं आहे, त्यांच्या घरातल्या परिस्थिती आजच्या जर आपण बघितलं तर अतिशय वाईट परिस्थितीमध्ये ही लोकं जगतात. जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांची अवस्था आज काय आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं आहे, त्यांचा देखील विचार या निमित्तानं करायला पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे या निमित्तानं, परंतु 2017ला निश्चितपणानं मोदी सरकारला उत्तर नागरिक देतील. भाजपला मी म्हणत नाही, कारण मोदी सरकारच आता चालते ना, भाजप हा विषयच राहिलेला नाही. कारण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जर मोदी उदयाला येत असतील आणि भाजपचा कुठेही उल्लेख होत नसेल तर आणखीन याच्यापेक्षा वेगळा संदेश देण्याची आपल्याला आवश्यकता नाही. त्यामुळे सुज्ञ नागरिक मतदारांना मी या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीशी, आमचे नेते आदरणीय पवारसाहेबांच्या पाठीशी, अजितदादांच्या पाठीशी आपण उभं राहावं. पवारसाहेब असे नेते आहेत की या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही जगवण्याचं काम, पुरोगामी विचाराला प्राधान्य देण्याचं काम आदरणीय पवारसाहेबांनी केलेलं आहे. एवढा महान नेता या महाराष्ट्राला या निमित्तानं मिळाला, या देशाला मिळालेला आहे. परंतु मला या ठिकाणी एक गोष्ट निश्चितपणे नमूद करावीशी वाटते आणि वाईट देखील वाटतं की मध्यंतरी पुण्यासारख्या ठिकाणी मेट्रोचं उद्घाटनाच्या निमित्तानं आदरणीय पवारसाहेबांना त्या ठिकाणी बोलवलं आणि या देशातील एवढ्या मोठ्या नेत्याला दोन शब्द बोलण्याची संधी देखील या लोकांनी प्राप्त करून दिली नाही. म्हणजे संकुचित मनोवृत्ती यांनी या ठिकाणी मोदी सरकारनं दाखवली, राज्य शासनाने दाखवली. कारण आम्ही महानगरपालिकेमध्ये राजकारण करत असताना सर्व पक्षाच्या नेत्यांना आम्ही कुठलाही उद्घाटनाच्या विकासाच्या कामाच्या निमित्तानं बोलवत असतो. हे कार्यक्रम पत्रिकाच आमची तशी असते की सगळ्यांची नावं त्याच्यामध्ये असतात. तर या गोष्टी कुठेतरी विचार करण्याची वेळ निश्चितपणे आली आणि पवार साहेबांनी देखील आता मध्यंतरी नोटबंदीच्या संदर्भात कार्यकर्त्यांनी आंदोलन करण्याचे आदेश दिले, ते आंदोलन देखील पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात झाले. नागरिकांमध्ये जनजागरण होणं अत्यंत गरजेचं आहे नोटबंदीच्या संदर्भामध्ये, कारण की हे लोकांना सहन करावं लागणार आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर जाणार, ATMच्या ठिकाणी जाणार, लाईनीमध्ये उभं राहणार, पैसे देखील वेळेवरती मिळत नाही, पैसे देखील निघत नाही त्या ठिकाणी. एवढेच पैसे तुम्ही भरा, एवढंच हे करा, त्या ठिकाणी नवीन नोटा किती लोकांकडे मिळाला. मग कोणी आमदार आणि खासदारांनी आपले 500 कोटी रुपये आपल्या मुलीच्या लग्नाकरता खर्च करायचे भाजपच्या, मग त्याची इन्क्वायरी होऊ देत ना. तर या सगळ्या गोष्टीचा विचार नागरिकांनी आणि मला असं वाटतं की सुशिक्षित नागरिकांनी याचा विचार करायला पाहिजे. केवळ नुसतं पक्षाची मी भाजपचा आहे म्हणून मी भाजपच्या पाठीमागं पळायचं, याच्यापेक्षा जो आपल्याकरता काम करतो, जो खऱ्या अर्थानं समाजाचं दुःख दूर करतो, अशा माणसाच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न नागरिकांनी करायला पाहिजे.
आणि आपलं मत स्पष्ट मांडलं पाहिजे की या जो प्रवास आहे संपूर्ण भारतीय लोकशाहीच्या या प्रवासामध्ये आपण त्याचे कुठेतरी साक्षीदार होण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करायला पाहिजे. त्यामुळे मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं ही विनंती देखील या जनवार्ताच्या माध्यमातून आपल्याला करतो. धन्यवाद.
भाऊ, एक प्रश्न असा की हुकुमशाहीचं मोदींचं सरकार असलं तरी पण राष्ट्रवादीतनं बरेचसे कार्यकर्ते म्हणा, नगरसेवक म्हणा, हे BJPकडे पळतायत, तर काय कारण असू शकते यामागे?
नाही, कसं असतं माहिती की ज्यांना राजकीय ओढ खूप असते, समाजकारणापेक्षा राजकीय ओढ ज्यांना असते. आता ज्या ज्या लोकांना समजा जे शरद पवारांनी मोठं केलं असेल आणि ती लोकं आता BJPच्या प्रवाहामध्ये जात असतील, जर ते शरद पवारांशी प्रामाणिक राहू शकले नाही तर भविष्यामध्ये मुख्यमंत्र्यांशी फडणवीसांशी कसे राहतील हा विचार या निमित्तानं नागरिकांनी करायला पाहिजे. आणि एखादा लोकप्रतिनिधी पक्ष सोडून जर गेला तर त्याच्याबरोबर असणारे सगळे पक्ष जे सर्वसामान्य नागरिक हे त्याच्याबरोबर येणार आहेत का, हा विचार देखील त्या निमित्तानं. आणि याचं उत्तर तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणारच आहे ना. जरी कोणी गेलं तरी त्या पक्षाला काही फरक पडत नाही, त्यांनी कुठलाही परिणाम त्याच्यावरती होत नाही. तो त्याच्या अस्तित्व टिकवण्याकरता दुसऱ्या पक्षामध्ये समजा भविष्यामध्ये राष्ट्रवादीला काही धोका होतोय का अशी त्यांना एक कुठेतरी वाटत असेल. परंतु शरद पवारांचं नेतृत्व एवढं मोठं आहे आणि समाजाचं दुःख दूर करण्यात पवारसाहेब नेहमी सांगतात की मी 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतो माझ्या, आणि बेरजेचं राजकारण पवारसाहेबांनी आजपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या नेत्याचा ज्यावेळी पाठिंबा असतो ना एखाद्या नगरसेवकाला, उमेदवाराला, त्यावेळी त्याला भरभक्कम ताकद ही निश्चितपणाने मिळत असते. त्याचं काम देखील त्याला मोठं करत असतं. परंतु पुरोगामी विचाराच्या या महाराष्ट्रामध्ये हे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही.
एक प्रश्न असा की शिवसेना आणि BJP युतीचं एक कुणकुण सगळीकडे लागलेली आहे, तसंच राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी आघाडीचं सरकार होऊ शकतं का येत्या महानगरपालिका निवडणुकीत?
हा निर्णय पक्षातील नेते मंडळी ठरवतात. त्यांना योग्य वाटेल तर आघाडी करतील, त्यांना नाही वाटलं तर करणार नाहीत. परंतु जे उमेदवार समोर आपले येतील ते सक्षम उमेदवार असतील राष्ट्रवादीचे, त्यामुळे निर्णय घेताना नागरिक घेतील कुठल्या सक्षम उमेदवाराच्या पाठीशी आपण उभं राहायचं. मग भाजपने ह्याच्याबरोबर शिवसेनेबरोबर युती केली तरी काही फरक पडणार नाही, किंवा राष्ट्रवादी किंवा काँग्रेसने आघाडी केल्यावरती काय परिणाम होणार आहे आपण बघूया भविष्यामध्ये. परंतु हा निर्णय ज्येष्ठ नेते मंडळी जे आहेत राष्ट्रवादी ते घेतील, काँग्रेसचे ज्येष्ठ मंडळी घेतील, त्यांना योग्य वाटत असेल तर हा निर्णय घेतील.
पुणे महानगरपालिकेमध्ये BJPने ठामपणे सांगितले की महापौर हा आमचाच असेल, तसं राष्ट्रवादीकडून असं कुठेतरी वाटतंय का की बाबा नाही कुठेतरी कमी पडतीये किंवा नाही आमचाच महापौर आता ह्यावेळेस होऊ शकतो?
कसं असतं, बोलणं आणि करणं याच्यामध्ये खूप अंतर आहे. अजून निवडणुकीचा कालावधी, अजून 1-1.5 महिन्याचा कालावधी आहे. महापौर आमचा होईल म्हणजे त्याचं जे कॅल्क्युलेशन आहे. आता मला सांगावंसं वाटतं की लोकसभेमध्ये समजा भाजपची सत्ता आली, नंतर विधानसभेमध्ये देखील भाजपची सत्ता आली, पुणे शहरामध्ये 8 आमदार आले, एक खासदार आले. परंतु त्यानंतर एका पोटनिवडणुकीला मी सामोरं गेलो या ठिकाणी, त्यावेळी देखील मोदींची लाट होती. म्हणजे मला आठवते की लोकसभेमध्ये त्या प्रभागामध्ये 4000चं लीड अनिल शिरोळे यांना होतं, 3500चं मेधाताईंना होतं. परंतु त्याच निवडणुकीमध्ये मी 3057 मतांनी निवडून आलो. काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठलेही मरण नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता जो उमेदवार ज्यांनी काम केलेलं आहे त्याला यश निश्चितपणे मिळाल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, तुम्हाला महानगरपालिका 2017 निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.